नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये आलेलो आहोत. धाराशिवचे ग्रामदैवत कपालेश्वर महादेव मंदिर प्रवेशद्वाराच्या समोर आपण आलेलो आहोत. हा प्रवेशद्वार आहे. आज आपण मंदिराकडे निघू. मंदिराकडे चला. देव बाप्पा, कुठून आलो?
मी आता
मंदिरातून आलो काय?
हे मंदिरातून आलो आता.
बर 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 बर. कोणतं मंदिर आहे?
कपलेश्वर.
बर बर. कधी कधीपासूनच असेल हे?
बरेच दिवसापासून नाही.
तरी तरी अंदाज?
मला इथं येऊन आता दोन तीन वर्ष झाले.
बर बर बर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
राहिलं इथंच आहे ना.
चला चला, आपण कपालेश्वर मंदिराकडे. हे कपालेश्वर मंदिर किती दिवसाचं असेल बाबा?
बरेच दिवसाचं असेल.
तरी
बरेच वर्ष, मला वाटतं पन्नास साठ वर्षाचं तरी असेल.
पन्नास साठ.
हां हां, जुने मंदिर आहे.
महाराज, हे जुनं मंदिर आहे म्हणे. मग हे धाराशिव तयार झालं त्यावेळेसचं मंदिर आहे असं म्हणतो मंदिर
हां, हो हो, जुन्या माणसाला माहीत आहे.
जुन्या माणसाला.
हां, आहेत ना.
मध्ये कोण आहे? बर बर. आपण कपालेश्वर मंदिराकडे निघालेलो आहोत. या, आपण कपालेश्वर मंदिरामध्ये निघूया. हे कपालेश्वर मंदिर. नमस्कार नमस्कार. काय चाललंय काय नाही, काय म्हणते मंदिर? या की जरा, या मंदिर या की, बोला, या या या. नाही नाही, तरी सुद्धा या की, या की. तुमच्या सोबतच घेऊ ना. हा देव बाप्पा, काय नाव आहे तुमचं?
बालाजी गुरु.
बालाजी गुरव. इथं असता का तुम्ही?
हो,
किती वर्षापासून असता तुम्ही?
खूप वर्ष झालं.
ह्याच्या अगोदर कोण होते?
आमचे पिढ्यानपिढ्या चालूच आहे.
पिढ्यान पिढ्या. किती दिवसाचं मंदिर आहे?
खूप जुनं आहे, पुरातन काळातलं.
पुरातन काळातलं. पुरातन काळातली काही माहिती वगैरे मिळेल का?
भरपूर आहे.
चला बघू.
पूर्ण हे मडपंथीचं मंदिर आहे, पण आता फरशी बांधलेलं आहे सगळं, टाईल लावलेलं आहे.
हेमाडपंथी जी आहे, हेमाडपंथी बरं का,
मधून दिसेल तुम्हाला हे मडपंथी.
बर बर बर. या ठिकाणी महिला पूजा करतायत है ना? ही हेमाडपंथी आहे का?
हो.
या की मग, या.
हे जरा एक जर बाळा,
महादेव.
या ठिकाणी महिला पूजा करतात. आज महाशिवरात्री आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे. बळा हे पूर्वीचं बांधकाम आहे ना सर?
हो हो
ही एका दगडापासून बांधलं कसं आहे नेमकं?
पूर्ण हा एक पूर्ण डिझाईन एका
एकाच बर, एका पाषाणापासून हे मंदिर बनलेलं आहे.
एकच आहे.
आता ह्याच्या वरी
त्याच्यावर दुसरा टेक्स्चर आहे.
म्हणजे दुसरं बांधकाम झालेलं आहे.
हा दगडातच आहे, त्याच्यावर आता वरच्यावर एक
हा, साधारणपणे किती वर्ष झाले असतील या मंदिराला?
खूप खूप जुनं आहे, पुरातन काळातलं आहे.
बर बर. काय महिलांनो काय वाटतं आज? हा, आज महाशिवरात्री काय केलं तुम्ही इथं?
छान वाटत, खूप छान वाटत. पूजा केली.
किती जणी होता हो?
पाच जणी होतो.
बर बर बर. तुम्ही वारंवार येता का इथं?
हो,
वर्षाला येतात का महिन्याला येतात का पंधरा दिवसाला?
नाही, जशी जशी आपल्याला सवड असेल, आवड होईल तेव्हा येईल.
बर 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 बर.
वर्षाला तर नेहमीच येतो.
महाराज, हे जुनी जी माणसं आहेत ते कोण आहे का इथं?
आता नाही सध्या.
बर, आता आपल्याला अधिक माहिती काय, हे महादेवाची पिंड ही त्यावेळेचीच. या मंदिराला किती वर्ष झालं असेल अंदाज तुमचा?
खूप पुरातन आहे, याला म्हणजे हेच नाही, लिमिट नाही.
लिमिट नाही.
खूप खूप.
मला अशी माहिती कळाली की हे मंदिर जे आहे ते धाराशिव निर्माण झाल्या झाल्या हे मंदिर झाले असं कळत आहे.
हा हा
त्याच्या अगोदर
धाराशिव व्हायच्या अगोदरपासून आहे.
अरे बापरे, धाराशिव
खूप
ग्रामदैवत म्हणूनच
म्हणजे ग्रामदैवत.
खूप जुनं. हा, ग्रामदैवत आहे, कपालेश्वर
ग्रामदैवत हे सर्वात अगोदर असते.
बर,
ग्रामदैवत.
या हे हे नवीन आहे का? ही नवीन शिवरायांचं आहे.
नवीन आहे
इकडं या, हे काय महाराज?
ही, पूर्वीपासूनच आहे. ही काहीतरी पहिला लिपी म्हणत होते काहीतरी, पण ते आपल्याला काही समजत नाही.
हा, बर बर.
त्यावेळेस काय काय लिहून ठेवलेलं होतं त्या त्या
म्हणजे हे हे काय दर्शवत आहे पण कोणत्या देवाचं?
देवाच महादेवाचीच आहे.
हा,
पण काही काय म्हणत होती पुरातन काहीतरी पूर्वी पूर्वी जणांनी.
मग हे पाच आहेत का? पाचवी पांडवाचा वगैरे काय असा?
नाही नाही, हे एक दोन तीन असे होते भरपूर.
बर, काय सांगता येईल यांच्या बाबतीमध्ये?
हा, त्याच्या बाबतीत कोण म्हणत होते की देवाची मूर्ती आहे, कोण म्हणत होते की काहीतरी पूर्वजांनी असं खुणा लिहित होते पहिलं, खुणा सांकेतिक खुणा होत्या ती, ते काहीतरी आहे, पण त्याचा अभ्यास आपल्याला नाही होता.
बर बर. महाराज, हे नंदी आहे. या नंदी प्रत्येक महादेवाच्या मंदिराच्या बाजूला म्हणजे समोरच असा गुडघ्यावर बसलेला.
हो
काय सांगता येईल यांच्या बाबतीमध्ये की महादेवाचं नंदीचं भांडण झालं होतं का?
नाही नाही नाही,
मग नेमकं महादेव, ऐका, मी प्रत्येक मंदिरामध्ये जातो, महादेवाच्या मंदिराच्या समोरच नंदी बसलेला आहे आणि महादेव मंदिरात आहे आणि महादेवाचा दरवाजा लहान आहे.
सेवक. हो हो देवी देवीच्या मंदिरात कसं सिंह असतो तिथं वाहन, तसं नंदी वाहन आहे महादेवाचं.
हम्म.
वाहन असल्यामुळं थांबणार बाजूला.
नाही नाही, महादेवाचं आणि नंदीचं काहीतरी बरंचसं नातं आहे. वाहन तर आहे हे खरं आहे, पण नातं आहे.
वाहन हा
आता महादेव आतमध्ये आहे आणि नंदी बाहेर आहे. नेमकं काय वाट पाहते महादेवाची, काय परिस्थिती आहे हेच सांग.
नाही नाही वाट नाही पाहत, सेवेसाठी तत्पर आहे, तत्पर आहे.
हा, सेवेसाठी तत्पर आहे. तर हे आहे नंदी. आता इकडे महिला पूजा करायला आहेत. जुनं काय अजून काय सांगता येईल का?
जुनं भरपूर आहे, पण त्या जुन्याला काय केलं आम्ही पूर्ण त्याच्यावर नवीन फरशी वगैरे.
हा, असू द्या ना, पण जुनं एखादं काय जर असेल तर दाखवायला काय हरकत नाही.
ही जुना नंदी आहे पुरातन काळातला.
काय?
हे नंदी आम्ही जुनं काढून नवीन हे नवीन हे केलेलं आहे.
हा, नवीन ही पुरातन काळातला नंदी जुने. हा,
हो,
बर बर, हे का अजून काय सांगता येईल?
ते शिळा भरपूर होते इथं.
बर
त्या पूर्ण शिळा आम्ही ते बांधकामाच्या खाली सी करून ठेवल्या.
बर बर
अशा शिळा अशा खूप होत्या
बर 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 हे जुनच एका दगडापासून बर
जुनं जुनं. ह्याच्या ह्याच्यावरच मंदिर होतं, याचे पिल्लर होते पहिले सगळे.
बर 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 बर. अजून काय कुंड वगैरे काय असं काय?
कुंड नाही, भोगावती नदी आहे आणि भोगावतीच्या काठेला बसलेला आहे.
हा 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 बर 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 बर.
पहिलं खूप मोठी नदी होती.
म्हणजे हे कपा कपालेश्वर कपालेश्वर महादेव मंदिर बरं का.
जसं जसं क- कलयुग येत राहिलं तसं तसं ती नदीचा
कपालेश्वर महादेव मंदिर ही भोगावती नदीच्या तीरावर धाराशिव शहरामध्ये अं, जुनं ग्रामदैवत है ना.
हो हो ग्रामदैवत. हो जुनं.
मला वाटते धाराशिव निर्माण होण्याच्या अगोदर आहे असं म्हणाला तुम्ही. म्हणजे पहिलं मंदिर महादेवाचं कपालेश्वराचं, आणि मग बाकीच्या म मला असं बी कळालं की ती लेणी जी आहे गौतम बुद्धाची लेणी, ती लेणी आणि हे महादेवाचं मंदिर हे त्याच वेळेस आहे, त्याच्या अगोदरचं महादेव मंदिर आहे.
हो हो खूप खूप महादेवाचं महादेवाचं ग्रामदैवत. हो हा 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 हो असं हो त्याच्या अगोदरच आहे. लेणे लेण्याच्या पेक्षा अगोदर.
बर बर बर. आता हा हा हे नवीन स्ट्रक्चर आहे का?
इथं पूर्ण पायऱ्या होता चढायला, इथं उंचावर होतं, वरचेवर वरचेवर भर टाकत टाकत सगळं सगळं नवीन.
नवीन नवीन जुनं फक्त महादेवाचं मंदिर आहे.
हो, ज्या ज्या भाविकांना प्रसन्न झालेत महादेव, पावणारा महादेव आपला, तर त्या त्या देणगी देत गेलेत, त्या हिशोबानं होत गेलेलं आहे.
बर, आता हा बर बर. आता आज तुम्ही कोणते कोणते कार्यक्रम करता आणि प्रत्येक सोमवारी महादेवाच्या दिवशी सोमवारी काय काय कार्यक्रम घेत असता?
दर वेळेला दर सोमवारी महादेवाची मोठी आरती असते.
हा
पूर्ण आजूबाजूचे पूर्ण व्यापारी तिथं आरतीला हजर असतात आणि सकाळी सात वाजता आरती होते दर सोमवारी, मोठी आरती असते.
हा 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 हा
तसे संध्याकाळी तर खूप आरती म्हणजे पाचशे हजाराच्या संख्येने लोक असतात संध्याकाळच्या आरतीला.
हा.
संध्याकाळची आरती दहा वाजता असते दर सोमवारी.
आज तुम्ही काय काय कार्यक्रम राबवले?
आम्ही आज दोनशे किलो बगर साबुदाणा केलता सकाळी, केळी वाटप आणि बगरीचा कार्यक्रम होता, प्रसाद वाटप दिलता.
हा, आता ही मंदिराच्या वतीनं ट्रस्टच्या वतीनं असतो का कुणी दुसऱ्यांनी देणगी भाविकांच्या मदतीनं.
अं, भावी भाविकांच्या भावी भाविक ट्रस्टी सगळे मिळून सगळे मिळून करतात.
बर, तुमचं काय नाव म्हणलात?
बालाजी गुरव.
तर हे आहेत बालाजी गुरव सर आणि हे कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये, जुन्या मंदिरामध्ये ग्रामदैवत या ठिकाणी आहेत. बाबा, काय सांगता येईल तुम्हाला? जुनं काय सांगता येईल?
नाही, मी इथला नाही.
बर, तर या मंदिरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम आज राबवले जातात भाविकाच्या मदतीनं. आज उपवास असल्यामुळं किती मंदिर भगर म्हणला कोण?
दोनशे किलो बघा, दोनशे किलो शाबू.
दोनशे किलो भगर तयार करून दोनशे किलो शाबू म्हणजे उपवासाचं साहित्य या मंदिरामध्ये मोफत दिलं जाते आज आणि भाविकाच्या मदतीनं दिलं जाते आणि वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम या मंदिरामध्ये राबवले जातात. हे भोगावती नदीच्या काठावरच जुनं मंदिर कपालेश्वर महादेव मंदिर आहे आणि धाराशिव निर्माण होण्याच्या अगोदर हे मंदिर तयार आहे अशा पद्धतीनं सांगितलं जाते. आणि हेमाडपंथी स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळालं आतमध्ये आणि नंतर जशी जशी देणगी उपलब्ध होईल तशा तशा पद्धतीनं ह्या मंदिराचा आवाका वाढत गेलेला आहे. पण हे पावणारा महादेव आहे असंही सांगितलं जाते. तर धाराशिवामधल्या नवीन आलेल्या सर्व जनतेला हे मंदिर माहीत असावं म्हणून आज खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या वतीनं महादेवाचं कपालेश्वर मंदिर आज जनतेला माहीत व्हावं म्हणून आज ही बाईट केलेली आहे. तर मी आहे प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे मंदिरं आणि समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
हर हर महादेव.